लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. राज्य सरकारने जून महिन्याचा बारावा हप्ता वाटप करण्यासाठी आता पूर्ण तयारी केली असून साधारणतः तीन हजार कोटी रुपये असा निधी आता लाडक्या बहिणींच्या थेट बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असून थेट डेबिटच्या माध्यमातून हप्त्याची रक्कम ही आता लाडक्या बहिणींच्या थेट बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा बारावा हप्ता आता या ठिकाणी तीन टप्प्यांमध्ये वाटप होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये त्रेचाळीस लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही आता जमा करण्यामध्ये येणार आहे. पहिल्या टप्प्यासाठी राज्य सरकारने सतरा जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर केली असून सतरा जिल्ह्यातील त्रेचाळीस लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता सर्वात आधी हप्त्याची रक्कम ही आता जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये सतरा जिल्ह्यातील त्रेचाळीस लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी जून महिन्याचा बारावा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. जेवढी रक्कम लागणार होती ती आता सरकारपर्यंत पोहोचली असून साधारणतः तीन हजार कोटी रुपये असा निधी आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यापोटी आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता जून महिन्याचा बारावा हप्ता या ठिकाणी मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची घोषणा केली असून आता लाडक्या बहिणींसाठी आनंद वार्ताच म्हणावी लागेल, कारण की लाडक्या बहिणींना बाराव्या हप्त्याची प्रतीक्षा होती, ती आता राज्य सरकारने या ठिकाणी प्रतीक्षा संपवली आहे. आता सतरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या थेट बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये रक्कम ही जमा होणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो आता तीन टप्प्यांमध्ये वाटप होणार आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये सतरा जिल्हे आहेत, दुसऱ्या टप्प्यामध्ये साधारणतः बारा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व पात्र जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा होणार आहे. अशा पद्धतीने आता तीन टप्प्यांमध्ये जून महिन्याचा बारावा हप्ता हा आता वाटप करण्यामध्ये येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना म्हणजेच की आता यामध्ये सरकारने नवीन निर्णय आता जाहीर केला असून आता नवीन निर्णयानुसार आता पैसे हे फास्ट गतीने थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. कोणत्या क्षणी तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला मॅसेज पाहायला मिळेल आणि जसा मॅसेज येईल तसे तुम्ही पैसे काढू शकता. म्हणजेच की आता तुम्हाला कसलेच काळजी करण्याची गरज नाही. कोणत्या क्षणी तुमच्या देखील बँक खात्यावरती आता जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे हे आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, तीन टप्प्याच्या तीन यादी आता जाहीर झाल्या आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये सतरा जिल्हे अशा प्रकारे आता तीन टप्प्यांमध्ये हप्त्याचे वाटप हे करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेचा देखील आठशे तीस रुपयांचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींना आता एकूण चाळीस हजार रुपयांचा देखील लाभ या ठिकाणी मिळवता येणार आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींसाठी अजून मोठी खुशखबर या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता जो जून महिन्याचा बारावा हप्ता आहे तो या ठिकाणी तीन टप्प्यांमध्ये वाटप होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये सतरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती, दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्ह्यातील आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता आता जमा होणार आहे. सोबतच आता या ठिकाणी लाडक्या बहिणींना फक्त जून महिन्याचाच बारावा हप्ता नव्हे तर अजून या ठिकाणी दोन योजनांचे पैसे देण्यामध्ये येणार आहेत. यामध्ये गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता आणि एकूण चाळीस हजार रुपयांचा देखील आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती लाभ हा देण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की आता तीन योजनांचे पैसे लाडक्या बहिणींना देण्यामध्ये येणार आहेत. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुम्हाला आता चांगलाच लाभ या ठिकाणी मिळणार आहे. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर फक्त आता या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता आणि एकूण चाळीस हजार रुपयांचा देखील लाभ कसा मिळवायचा ते देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता सतरा जिल्ह्यामध्ये डीबीटीला आता सुरुवात होत आहे. जशी डीबीटी सुरू होईल म्हणजेच की डीबीटी अंतर्गत आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. सोबतच आता या ठिकाणी बँकांची लिस्ट देखील जाहीर झाली आहे. आता नेमक्या कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे अशा बँकांची यादी देखील या ठिकाणी आता जाहीर झाली आहे. तर आता कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी, कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी जून महिन्याचा बारावा हप्ता जमा होणार आहे, त्यानंतर तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमका जून महिन्याचा बारा हप्ता केव्हा आणि किती वाजता जमा करण्यामध्ये येणार आहे, त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा लाभ लगेच कसा मिळवायचा, त्यानंतर एकूण चाळीस हजार रुपयांचा देखील लाभ कसा मिळवायचा आणि राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना एकूण चाळीस हजार रुपयांची रक्कम देत आहे, सर्व काही अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त एकच विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता स्क्रीनवरती लक्ष द्या. लाडकी बहीण योजनेचा आता जून महिन्याचा बारावा हप्ता तीन टप्प्यांमध्ये या ठिकाणी वाटप करण्यामध्ये येणार आहे. पहिल्या टप्प्यासाठी आता राज्य सरकारने त्रेचाळीस लाख लाडक्या बहिणींची यादी या ठिकाणी आता जाहीर केली आहे. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, पहिल्या टप्प्यामध्ये सतरा जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो आता वितरित करण्यामध्ये येणार आहे. यानुसार आता पहिल्या टप्प्यासाठी राज्य सरकारने सतरा जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे. सतरा जिल्ह्यातील त्रेचाळीस लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता सर्वात आधी रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. आता लाडक्या बहिणींसाठी आनंद वार्ताच म्हणावी लागेल, कारण की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती फक्त जून महिन्याचाच बारावा हप्ता नाही तर गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा देखील हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. आता थोडक्यामध्ये जर पाहायला गेलं तर आता गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांचा लाभ कसा मिळवायचा थोडक्यामध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. आता राज्य सरकारने जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो वाटप करण्यासाठी या ठिकाणी पूर्ण तयारी केली आहे. साधारणतः तीन हजार कोटी रुपये असा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी अजून एक महत्त्वाची घोषणा केली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासोबत आता गॅस सिलेंडर योजनेचा देखील आठशे तीस रुपयांचा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. तर आता आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा हे आपण थोडक्यामध्ये पाहूयात आणि त्यानंतर नेमका जून महिन्याचा बारा हप्ता किती वाजता आणि केव्हा जमा होणार आहे ते आपण नंतर पाहूयात. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता हा वाटप होणार आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेप्रमाणेच तुम्हाला आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. जर तुमच्याकडे गॅस असेल तर तुम्ही हा शंभर टक्के लाभ हा मिळवू शकता. याच्यासाठी तुमच्या घरातील गॅस हा महिलेच्या नावावरती असणं आवश्यक आहे. जर नसेल तर तुमच्या घरातील गॅस हा तुमच्या नावावरती करून घ्या. त्यानंतर काय करायचं आहे तर तुम्हाला आता अर्ज करायचा आहे. तर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की हा अर्ज कुठे करायचा, तर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी ज्याप्रमाणे अर्ज केला आहे त्याचप्रमाणे तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये आता अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी तुम्ही एखाद्या ई सेवा केंद्रावरती जाऊन अर्ज करू शकता किंवा तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये किंवा एखाद्या गॅस एजन्सीमध्ये देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये चौकशी करू शकता. तुम्ही जर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज केला आणि लाभासाठी पात्र ठरला तर तुम्हाला या ठिकाणी वर्षाचे तीन हप्ते देण्यामध्ये येणार आहेत. प्रति हप्ता आठशे तीस रुपये याप्रमाणे वर्षाचे तीन हप्ते म्हणजेच की साधारणतः दोन हजार चारशे नव्वद रुपये अशी रक्कम थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. अशा प्रकारे तुम्ही नक्कीच गॅस सिलेंडर योजनेचा लाभ हा मिळवू शकता. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भातील आता राज्य सरकारने नवीन निर्णय जाहीर केला आहे आणि आता नव्या निर्णयानुसार पैसे हे फास्ट गतीने तुमच्या देखील बँक खात्यावरती जमा होणार आहेत. तीन टप्प्यांमध्ये हप्त्याचे वाटप हे आता करण्यामध्ये येणार असून आता सतरा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी डीबीटीला देखील सुरुवात होत आहे. म्हणजेच की डीबीटी अंतर्गत थेट तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो आता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. सरकारने या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून साधारणतः तीन हजार कोटी रुपयांचा निधी आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता या ठिकाणी बँकांची लिस्ट देखील राज्य सरकारने जाहीर केली आहे. आता कोणत्या बँकेमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे जमा करण्यामध्ये येत आहेत सविस्तर पात्र जिल्ह्यांची आणि बँकांची यादी आपण पाहूयात. फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला.
आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता बँकांची लिस्ट या या ठिकाणी जाहीर झाली आहे. आता कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी पैसे जमा होत आहेत सविस्तर बँकांची यादी या ठिकाणी आपण पाहूयात, त्यानंतर जिल्ह्यांची यादी पाहूयात आणि त्यानंतर नेमका जून महिन्याचा बारा हप्ता कधी मिळणार आहे ते आपण पाहूयात आणि सर्वात शेवटी एकूण चाळीस हजार रुपयांचा देखील लाभ कसा मिळवायचा हे देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता या ठिकाणी राज्य सरकारने बँकांची लिस्ट या ठिकाणी जाहीर केली आहे. आता कोणकोणत्या बँकेमध्ये जून महिन्याचा जो बारा हप्ता आहे तो आता सर्वात आधी जमा करण्यामध्ये येणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता पहिली जी बँक आहे ती म्हणजेच की स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच की एस बी आय बँकेमध्ये आता जून महिन्याचा जो बारा हप्ता आहे तो आता सर्वात आधी जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर बँक ऑफ बरोडा असेल, त्यानंतर बँक ऑफ इंडिया, त्यानंतर कॅनरा बँकेमध्ये देखील हप्त्याची रक्कम ही आता जमा होणार आहे. त्यानंतर सेंट्रल बँक ऑफ इंडिया असेल, त्यानंतर पंजाब नॅशनल बँक आहे, त्यानंतर या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्र असेल, युनियन बँक ऑफ इंडिया असेल, त्यानंतर H D F C bank आहे, I C I C I bank, Axis bank, Kotak Mahindra bank, I D B I bank या देखील बँकेमध्ये हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. त्यानंतर पोस्ट बँक असेल किंवा इतर सहकारी आणि ग्रामीण बँकेमध्ये देखील हप्त्याची रक्कम ही वर्ग करण्यामध्ये येणार आहे. अशा प्रकारे आता जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो वाटप करण्यामध्ये येणार आहे. आता कोणत्या बँकेमध्ये रक्कम जमा होणार आहे ते तर आपण पाहिलेच आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या सतरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो आता सर्वात आधी जमा करण्यामध्ये येणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो तीन टप्प्यांमध्ये वाटप होणार आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये सतरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये या ठिकाणी बारा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी रक्कम ही जमा होणार आहे ते आपण आता सविस्तर पाहूया. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता साधारणतः सतरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये रक्कम ही जमा होणार आहे. यामध्ये पहिला जिल्हा आहे अहिल्यानगर असेल, त्यानंतर अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, सातारा आणि हिंगोली या देखील जिल्ह्यांचा पहिल्या टप्प्यामध्ये समावेश पाहायला मिळत आहे. त्यानंतर जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर आणि नंदुरबार म्हणजेच एकंदरीत जर पाहायला गेलं तर पहिल्या टप्प्यामध्ये सतरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही आता जमा करण्यामध्ये येणार आहे. तर आता नेमका जून महिन्याचा बारावा हप्ता केव्हा आणि किती वाजता तुमच्या थेट बँक खात्यावरती जमा होणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. त्यापूर्वी आता राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार आता एकूण चाळीस हजार रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते थोडक्यामध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक ऐकत चला.
आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांचा लाभ कसा मिळवायचा हे तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता एकूण चाळीस हजार रुपयांचा लाभ कसा मिळवायचा हे आपण पाहूयात आणि त्यानंतर जून महिन्याचा बारावा हप्ता नेमका केव्हा जमा होणार आहे ते आपण शेवटी पाहूयात. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी आणि स्वावलंबी बनवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची घोषणा केली असून लाडक्या बहिणींना आता व्यवसाय सुरू करण्यासाठी राज्य सरकार एकूण चाळीस हजार रुपयापर्यंत आता या ठिकाणी कर्ज देणार आहे. म्हणजेच की या ठिकाणी लाडक्या बहिणींना व्यवसाय सुरू करण्यासाठी राज्य सरकार एकूण तब्बल चाळीस हजार रुपयापर्यंत या ठिकाणी कर्जाचे वाटप करणार आहे. आणि आता कर्जाच्या लाभासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आता हे कर्ज मिळणार असल्यामुळे तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती या ठिकाणी अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी साधारणतः पाच ते सहा कागदपत्रे या ठिकाणी लागणार आहेत. म्हणजेच की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक हजार पाचशे रुपयांच्या हप्त्यासाठी तुम्ही ज्याप्रमाणे अर्ज केला आहे त्याचप्रमाणे तुम्हाला ई सेवा केंद्रावरती जाऊन एकूण चाळीस हजार रुपयांच्या लाभासाठी या ठिकाणी अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यानंतर तुम्ही लाभासाठी पात्र ठरला आणि तुम्हाला या ठिकाणी चाळीस हजार रुपयांचा लाभ या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. अशा प्रकारे तुम्ही चाळीस हजार रुपयांचे कर्ज मिळवू शकता आणि तुम्ही चाळीस हजार रुपयांचे कर्ज काढल्यानंतर तुम्हाला ही रक्कम परतफेड करण्याची गरज नाही. तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता आहे तो नंतर तुम्हाला न देता तो बँकेकडे दिला जाईल, जोपर्यंत तुमचे हे कर्ज परतफेड होत नाही तोपर्यंत. अशा प्रकारे तुम्ही एकूण चाळीस हजार रुपयांचा या ठिकाणी लाभ हा मिळवू शकता. त्यानंतर आता तुम्हाला ज्या बातमीची प्रत्येक प्रतीक्षा आहे म्हणजेच की आता नेमका जून महिन्याचा बारावा हप्ता केव्हा जमा होणार, तर आता या संदर्भामध्ये मोठी बातमी समोर येत आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. आता राज्य सरकारने हप्ता वाटप करण्यासाठी पूर्ण तयारी केली आहे. राज्यातील दोन कोटी बावन्न लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती टप्प्याटप्प्याने जून महिन्याचा बारा हप्ता वाटप होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये सतरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व पात्र जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. अशा प्रकारे तीन टप्प्यांमध्ये हप्त्याचे वाटप होणार आहे. सोबतच आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अर्जंट सूचना देखील जाहीर केली आहे. आता जून महिन्याचा बारा हप्ता मिळण्यास या ठिकाणी उशिरा लागणार नाही. मात्र लाडक्या बहिणींना आता दोन महत्त्वाचे कामे करण्याचे या ठिकाणी आव्हान केले जात आहे. हे जर दोन महत्त्वाचे कामे केली तरच तुम्हाला हप्ता मिळणार आहे, अन्यथा हप्त्यापासून तुम्ही वंचित देखील राहू शकता. यामध्ये आता पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्ही ई के वाय सी करून घ्या, कारण की हप्त्याच्या लाभासाठी ई के वाय सी करणे अनिवार्य केले आहे. आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या, कारण की जून महिन्याचा जो बारा हप्ता आहे तो फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता नेमका जून महिन्याचा बारा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न आता तुम्हाला असेल तर फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला.
आता या ठिकाणी राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची घोषणा जाहीर केली असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. आता साधारणतः एकतीस तारखेनंतर म्हणजेच की जून महिन्याच्या अखेरीस लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. आलेल्या माहितीनुसार एकतीस जून नंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता हा आता वर्ग करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की साधारणतः तीन ते चार दिवसानंतर आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे हे आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. मात्र लाडक्या बहिणींना दोन महत्त्वाचे कामे करावी लागणार आहेत. हप्त्याच्या लाभासाठी दोन महत्त्वाचे कामे करून घेऊ शकता. पहिलं म्हणजे ई के वाय सी करून घ्या आणि दुसरं म्हणजे जर आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक नसेल तर तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. अशा प्रकारे हे दोन महत्त्वाचे कामे केले की शंभर टक्के साधारणतः तीन ते चार दिवसानंतर तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता हा जमा करण्यामध्ये येईल. अशा प्रकारे आता जून महिन्याचा बारा हप्ता अजून तीन ते चार दिवसानंतर तुमच्या थेट बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सोबतच तुम्ही गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांचा आणि एकूण चाळीस हजार रुपयांचा देखील या ठिकाणी शंभर टक्के लाभ हा मिळवू शकता. म्हणजेच की साधारणपणे दोन ते तीन योजनांचे पैसे तुम्ही शंभर टक्के मिळवू शकता. अशा प्रकारे आजचे अपडेट होते. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.